आम्ही म्हणतो जनगणना करा, करा जनगणना, किती आहे मोजा, मोजा टोकी आमची. छगन भुजबळने ठराव मांडला होता 2010 साली तिकडे पार्लमेंटमध्ये. गोपीनाथराव मुंडे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि मग सगळे लालू प्रसाद यादव असतील, मायावती असतील, सगळे लोक उभे राहिले, 100 खासदार उभे राहिले. जनगणना करा. गोपीनाथराव म्हणाले, अरे मेंढ्या, बकऱ्या, गाई, म्हशी तुम्ही मोजता, आमचे माणसं मोजा की. हो म्हटले, परंतु ते काही झालं नाही. काय करायचं आता? परत एकदा लढायचे दिवस आले तर काय? महाराजाच्या बद्दल जे महात्मा फुल्यांनी म्हटलेलं आहे ते आपल्याला आता करावं लागणार आहे. महाराजांच्या बद्दल महात्मा फुले म्हणतात, सोसिले उन्हा तान्हाला, भ्याला नाही पावसाला, डोंगर कंगर फिरला, यवन जेरीस आणला, लहान मोठ्या पागेला कधी नाही विसरला. सगळ्या राज्यक्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा कोणी नाही. जी छत्रपतींनी केलं हे तुम्हाला आम्हाला लहान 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 लोकांना बरोबर घेऊन हे सगळं करायचं आहे. सगळ्यांना न्याय देण्यासाठी हे सगळं करायचं आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं की हे सगळे संत सुद्धा असेच होते, सगळे संत वेगवेगळ्या समाजाचे, लहान मोठ्या समाजाचे. असं असताना मला आता विचारायचं आहे की हे ठीक आहे, महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार, मी तुम्हाला नक्की सांगतो, ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही, म्हणजे नाही, नाही देणार. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही. अरे चार चार आयोगाने सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही. अरे आम्ही 54%, बिहारमध्ये मोजले तर 63% निघाले. हे भाटिया कमिशन वगैरे मी मानत नाही. घाई घाईने जे आहे त्यावेळेला खानविलकर नावाचे जज बसले होते सुप्रीम कोर्टात, 15 दिवसातच करा, एम्पिरिकल डाटा आणा, नाहीतर निवडणुका घ्या. आणि 92 नगरपालिकांचे जिथे निवडणुका घेतले एक सुद्धा ओबीसी नाही. आणि म्हणून घाई घाईने जे जे काय करायचं ते केलं. पण आम्ही 54%च्या पेक्षा जास्त आहे, मोजा. आणि 54%ला 27% आरक्षण दिलं आणि आरक्षण भरलं किती? सगळं भुजबळाच्या खाली म्हणतात, अरे 27% आरक्षणासमोर सरकार म्हणतं फक्त 9.5% आरक्षण आमचं भरलंय. आमचा बॅकलॉग किती आहे?
9.5% तुम्ही भरला, आमचा बॅकलॉग अगोदर भरा, मग इतरांचा विचार करा. आम्ही सांगतो वेगळं आरक्षण द्या ना, आमचा सपोर्ट आहे, घ्या तुमचं वेगळं आरक्षण. पण नाही, इथेच घेणार, याच्यातच घेणार, कशासाठी घेणार? मला त्यांना विचारते, विचारा महाविकास आघाडीच्या लोकांना विचारा, विचारा ना. म्हणजे आमचे तर जे महायुतीचे आम्ही सांगितलं तुम्हाला, मग शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, ओबीसीला धक्का लावणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तुम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे मराठा समाजाला, विचारा शरद पवार साहेबांना, विचारा उद्धवरावजी ठाकरे यांना, विचारा ना काँग्रेस पक्षाच्या पुढाऱ्यांना, देणार तुम्ही? मग तुम्ही फक्त जे आहे का मला आणि आम्हाला टार्गेट करता. जर तुम्हाला कुणीच देणार नाहीये, सांगावं त्यांनी. हे काय पत्र प्रकाशभाई आंबेडकर त्यांचाही पक्ष, त्यांनी तो ओबीसी बचाव मोर्चाच सुरू केला, ते तर देणं शक्यच नाही. मी आभारी आहे प्रकाशभाई आंबेडकर सारखे असे जे जे लोक मदत करतात त्यांचा मी आभारी आहे. मुस्लिम आरक्षण, मी मुस्लिम आरक्षण देणार, कोण सांगतो? नन्नावन पुढारी सांगतो. त्याला म्हणावं, अरे 20-25 वर्षापूर्वी फार मोठे कलाकार दिलीप कुमार हे विलासराव देशमुख आणि माझ्याकडे आले आणि मला सांगितलं, भुजबळजी आप अगर माली है, आपको आरक्षण है, मैं तो बागवान हूँ, माली और बागवान तो एक ही है, जब तुमको आरक्षण है तो मुझे क्यों नहीं है? मैं बोले जरूर दूंगा. आणि मग त्यानंतर आम्ही आरक्षण दिलं, बागवान यांना दिलं, आपले खाटीक तिकडे कुरेशी त्यांना दिलं, आपले भावसार तिकडे मणियार त्यांना दिलं. असे जे जे म्हणून आहेत मुस्लिमांमध्ये ओबीसी सारखे, त्या सगळ्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्यासाठी दिलीप कुमार, आमचे शबीरभाई अन्सारी हे गावागावात गेले, प्रचार केला. नाही, मी आता मुस्लिमांना सुद्धा आरक्षण देणार आहे. तू काय मुस्लिमांना आरक्षण देतो? तुला समजतं का आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांनी का आरक्षण दिलं हे त्यांना अगोदर समजून घ्या. हजारो वर्ष जे दबले गेले, पिचले गेले, सामाजिक दृष्टीने मागास राहिले, त्यांना पुढे आणण्यासाठी हे आरक्षण आहे.
हा गरीब आणि श्रीमंत हा प्रश्न येत नाही. समजा आता गरीब आहे एखादा, समजा मराठा समाजाचा एखादा गरीब आहे, त्याला आरक्षण दिलं, उद्या तो श्रीमंत झाला, मग आरक्षण काढून घ्या. आणि उलटे समजा हा श्रीमंत आहे म्हणून आरक्षण नाही, उद्या तो गरीब झाला, मग त्याला आरक्षण द्यायचं का नाही? अहो, आरक्षण हे आर्थिक स्थितीवर नाही, आरक्षण सामाजिकदृष्ट्या जे मागास राहिलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी. ज्याला माहीतच नाही आरक्षण काय म्हणतात ते, काय एकदा म्हणेल हे, एकदा म्हणेल ते, एकदा म्हणेल मराठवाडा, एकदा म्हणेल कुणबी, एकदा म्हणेल सगळा महाराष्ट्र, एकदा म्हणेल इथंच, एकदा म्हणेल तिथंच, आता म्हणेल सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे हे कुठून आणलं तुम्ही? मग सगळ्यांनी सांगितलं, आपण वडिलांचं नाव लावतो की नाही आपलं? वडिलांचं नाव लावतो. भारतामध्ये वडिलांच्या पितृसत्ताक आहे आपली जी पद्धत. हा म्हणतो सगळे आणि सोयरे, त्यांना पण मी 4 माजी ॲडव्होकेट जनरलना विचारलं, चार आणि एक चीफ जस्टिस हायकोर्टाचे, त्या सगळ्यांचं लेखी घेतलं, हे घ्या, हे असंच आहे काय म्हणतात. त्यांनी सांगितलं हे शक्यच नाही. हे जर केलं तर एखादा ब्राह्मण समाजाच्या बांधवाला वाटलं की ओबीसी मध्ये आरक्षण, तर तो सुद्धा घेईल म्हणे. असं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही. द्यायच्या असेल 8 लाख आम्ही हरकती घेतल्या, त्या सगळ्यांची जी आहे सुनावणी करा, करा सुनावणी त्यांची, मी घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे काय चाललेलं आहे? सगळ्यांनीच खरं म्हणजे जे आहे ते त्यांची जी सगळ्या पक्षांची भूमिका आहे ती स्पष्ट केली आहे. ते सुद्धा फिरतायत, काय आमच्या नावाने शंख फुटतायत. आम्ही शांत आहोत, कायद्याप्रमाणे चालणार आहोत. उगीच उठ सूट उठ सूट वाटेल ते बोलणार नाही. मी हेही बोलणार नाही की सगळा मराठा समाज वाईट आहे, सगळ्यांना वाईट टाका, नाही. पण जो जो ओबीसीच्या जीवावर उठला त्याला मात्र तुम्ही अजिबात सोडू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. अनेक मराठा आहेत त्याच्यात, ते एक तर शांत आहेत किंवा आपल्या बाजूने बोलतायत, आहेत सगळ्यांच्या विरुद्ध नाही. आणि आपण सुद्धा एकीनं राहिलं पाहिजे. हा जो ही जी रॅली निघाली आहे एल्गार, हा एकीने आहे. आणि त्यांना सांगतो मी, तुमसे रोका न जाएगा हमारा काफिला, हमने ये भीड़ नहीं, लोगों के दिल जीते हैं, लोगों के दिल जीते हैं.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. मजबूरियां तो आती आ जाती है, मजबूरियों को मत कोसो, हर हाल में चलना सीखो और हर हाल में जीतना भी सीखो. सगळ्यांनी एकत्र हे शक्य आहे. त्याच्यासाठी एकत्र लढवावं लागेल. आम्ही 288 उमेदवार उभे केले. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो बघू. आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझा, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, मी त्याला हेही माहिती नाही, या 288 मध्ये राखीव जागा आहे, दलितांच्या राखीव आहे, आदिवासींच्या राखीव आहे, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर. काय अहो हुशार माणूस किती. मागच्या लोकसभेला बीडमध्ये गेले, अहो म्हणजे ओपनची जागा आहे ना, मग इथे वंजारी समाजाची पंकजाताई कशी काय उभी? अरे लोकसभेमध्ये नाशिकला आला, माझं नाव चालू होतं, उभं राहिलं. अरे नाशिक ओपन आहे, मग भुजबळ इथे कसं काय उभं राहू शकतो? त्याला हे माहिती नाही की विधानसभा लोकसभेमध्ये ओबीसीला आरक्षण नाही, हे सुद्धा त्याला माहिती. मोठा अक्कलवान प्राणी आहे. रोज नवीन नवीन काहीतरी करणार, रोज नवीन नवीन. काल परवा म्हणे त्याला बोलता बोलता बोल की परमेश्वराकडे प्रार्थना आहे की त्यांच्या तब्येतीला आराम मिळो. हा हा लढू दे ना, मैदानात लढू द्या. लढण्यासाठी सुद्धा मनुष्य आपल्याला तगडा पाहिजेच ना. आम्ही त्याच्यासारखे दुष्ट नाही, आम्ही त्यांना शिव्या देणार नाही. आम्ही सांगू परमेश्वरा त्यांना मोठं आयुष्य दे आणि बुद्धी सुद्धा दे, प्लीज प्लीज त्यांना बुद्धी सुद्धा दे. आयुष्य नुसतं तेवढं काय, हे सगळं आरक्षण त्याला समजावून सांगतो. हे सगळं जे आहे करत असताना आज सगळ्यांसाठी आपण काम करतो, आपल्या गावागावाचे भांडणं सोडवतो. मी शरद पवार साहेबांकडे गेलो मी पवार साहेबांकडे.
कुणाला विचारलं? सकाळपासून हे टीव्हीवर चालू होतं, भुजबळ गेले, भुजबळ गेले, पवार साहेबांचे ते पवार साहेब त्यांना भेटत नाही, ते अमुक आहे तमुक आहे. मी गेलो, माझ्या अगोदर मिलिंद नार्वेकर शिवसेनेचे एक MLC ते भेटायला आले होते. <clears throat> ते 10 वाजता गेले म्हणून मी 10:15 वाजता गेलो, तर ते पण बाहेरच बसलेले होते. तर काय झालं, साहेब तब्येत बरी नाही, झोपले होते. त्यांच्याशी 15-20 मिनटं बोललो. मग ते साहेबांचे जावई आले सुळे, म्हणे जरा आतमध्ये या, म्हणजे मिलिंद नार्वेकर. मग ते आतमध्ये गेले, भेटले की नाही माहिती नाही, आले आणि मग माझ्याशी परत बसले. मग मला म्हणे, अहो ते साहेबांची तब्येत बरी नाही. म्हटलं ठीक आहे, झोपू दे त्यांना, मला पण एक उशी आणून द्या, मी पण या कोचावर जरा झोपतो. आणि एक पुस्तक आणून द्या. मला आभार मानले ते पाहिजे त्या लोकांचे, तिथल्या जे सेवक वर्ग. नेमकं शाहू महाराजांचं पुस्तक मला आणून दिलं, बस वाचत बसलो. मी म्हटलं साहेब जेव्हा उठतील तेव्हा मी भेटणार आहे, तोपर्यंत मी आहे. आणि साहेब खरोखरच आजारी होते, काही खोटं सांगायचं कारण उठल्यावर त्याने मला ताबडतोब बोलवलं. ते पलंगावरच झोपलेले होते. मला विचारलं त्यांनी कशाला आला, आवाज कोर गेलेला होता, आजारी होते खरं आहे. मी कधी त्यांना पलंगावर झोपलेलं कधीच पाहिलेलं नाही, पण ते आजारी होते, झोपले होते. पण तोपर्यंत भुजबळांना भेटलेच नाही. 2 ते 2 तास भुजबळ बसून राहिले. होय, मी 2 तास नाही 10 तास बसलो असतो. कुणासाठी? माझ्या गोर गरीब त्या ओबीसीच्या लहान लहान घरावर हल्ले होतात, लहान लहान पोरांची डोकी फोडली जातात, त्यांचे हॉटेल तोडली जातात, त्यांच्या विरुद्ध मारामाऱ्या केल्या जातात, त्यांच्या विरुद्ध कारवाई होत नाही, त्यांच्या संरक्षणासाठी मी जाणार. मी पवार साहेबांकडे जाणार, गरज पडली तर मोदी साहेबांकडे जाणार, राहुल गांधी कोणाकडे पण जाणार, ह्या गोर गरिबांसाठी जाणार. आणि मी पवार साहेबांना हेच, मी काही काही मागायला स्वतःसाठी गेलो नाही. मी हेच म्हटलं, पवार साहेब तुम्ही सर्वपक्षीय मिटिंगला आलात नाही, गावागावात लढाया चालू आहे. ते म्हणाले हो खरं आहे, मी बीडला गेलो होतो, मला काही लोक भेटले, हे मराठ्याचं हॉटेल आहे, त्या हॉटेलात जायचं नाही, ते वंजारी समाजाचं लग्न आहे, मराठ्यांनी जायचं नाही. म्हटलं हे काहीच नाही, डोकी फोडतायत. हा महाराष्ट्र आपल्याला बघायचा आहे का? तुमचं आमचं सगळ्यांचं काम नाही राजकारण, राजकारणाच्या ठिकाणी कोण जिंकणार कोण हरणार ते पाहू, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु हा महाराष्ट्र जो आहे हा शेवटच्या गावापर्यंत हे समाज एकत्र ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करणार की नाही? त्यांनी सांगितलं मला 50 लोकांमध्ये आम्हाला बोलवा. मी काय बोलू? म्हटलं तुम्हाला पाहिजे तेवढे लोक तुम्ही सांगा, तेवढ्या लोकांबरोबर बोला, परंतु बोला आणि सगळ्यांनी एकत्र येऊन, कारण आरक्षण दिलं आणि ज्या ज्या वेळेला या राज्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री असताना असे काही प्रसंग आले त्यावेळेला सर्व पक्षाच्या लोकांना बरोबर तुम्ही घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि मार्ग काढला. मग आता का नाही? आता सुद्धा तुम्हाला तो काढावा लागेल. आणि मग त्यांनी सांगितलं ठीक आहे. काय मी म्हटलं त्यांना बोलू का इकडं? म्हणलं नको, मी स्वतः फोन करणार आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आणि आम्ही पाहू काय ते. त्याच्यानंतर झाल्या मिटिंगा सुरू आहेत त्यांच्या. मला वाटतं, खात्री आहे मला, महाविकास आघाडीचे असतील आणि महायुतीचे असतील, कुठलाही जो प्रमुख नेता आहे त्याला वाटत नाही की गावागावामध्ये लढाया व्हावं. पण हा जो आया सगळ्यांना शिव्या देणार, ते विरोधी पक्षाचे लोक मिटिंगला गेले नाही तर त्याला हा म्हणतो यांना काय रोग भरला का, का नाही गेले तिकडे मिटिंगला? म्हणजे कोण? शरद पवार साहेब, उद्धवराव ठाकरे म्हणा का नाना पटोले. अरे काय काय बोलण्याची तुझी भाषा आहे? जरा नीट बोल ना. काही जरी झालं तरी महाराष्ट्राची सेवा केलेले नेते आहेत आमच्या विरुद्ध. इलेक्शनला आम्ही त्यांच्या विरुद्ध, ते आमच्या विरुद्ध, परंतु बोलण्यामध्ये थोडा तरी ताळतंत्र ठेवणार की नाही? प्रत्येकाच्या विरुद्ध. आता मध्येच काय तर फडणवीसला पहिली शिवी, दुसरी शिवी मला, त्याच्यावरून तू प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्यावर घसरला. मग ते पण याला भिडले. त्याने काढलं भुजबळांचं रक्त असं आहे तर त्याने काढलं तुझं रक्त तसं आहे. काय चाललंय? सगळ्यांच्या विरुद्ध हा. जरा कुणी ना त्याच्यावर जरा त्याच्या बाजूने बोललं नाही का हा त्यांच्या विरुद्ध झाला. मला एवढंच सांगायचं आहे, आपण सगळ्यांसाठी काम करायचं आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. निवडणुकीमध्ये एकमेकांना पाय ओढण्याचा खेकड्यासारखा प्रयत्न करू नका. एक धनगर उभा राहणार मजबूतीनं, सगळे माळी असतील का कोळी असतील ते घटका घेऊन सगळ्यांनी उभं राहा त्याच्या पाठीमागे. नाही तर एक माळी उभा राहिला का दुसरा माळी उभा राहतो, तिसरा माळी उभा राहतो, नंतर सगळा खेळ खल्लास. तो नसेल तरी आपण पण करूया ना, लढूया आपण, पाहू तर खरं, आपली सुद्धा शक्ती आहे. आणि या सगळ्या राजकीय पक्षाला मला सांगायचं आहे की या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं तुमचं काम आहे. तुमची भूमिका स्पष्ट करा, तुमची भूमिका स्पष्ट करा. आम्ही तर सगळ्यांसाठी काम करतो आहोत.
आज त्या अनुसूचित जातीसाठी आम्ही पार्टी काढली, जमाती आहेत, आदिवासी तारती काढली, मराठा समाजासाठी सारथी, ओबीसीसाठी महाज्योती, खुल्या प्रवर्गासाठी अमृत, मातंग समाजासाठी आरटी, मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा MRTR, त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं. शासनाने निर्माण केलेली नवीन नवीन महामंडळ, विणकर समाजाचा आर्थिक विकास मंडळ सुरू केलं, नाभिक समाजासाठी केश शिल्पी महामंडळ उभं केलं. सगळ्यांनी आपण एकत्रित राहूया. आपले संत सुद्धा सगळ्यांचे होते, संत तुकाराम कुणबी समाज, सावता माळी माळी, संत नामदेव शिंपी, नरेश सोनार, संत सेना महाराज नाभिक, संत गोरोबा कुंभार, गाडगे महाराज परीट समाज, संत रोहिदास चर्मकार, चोखामेळा तेली, जगनाडे महाराज तेली, बसवेश्वर संत लिंगायत, संत सीताराम बाबा लोहार, सेवालाल महाराज बंजारा, विश्वकर्मा भगवान सुतार, संत बहिणाबाई ब्राह्मण समाज. सगळ्यांनी हेच सांगितलं रे, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं. महात्मा फुलांनी हेच सांगितलं, धर्म राज्य भेद मानवा नसावे, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. सत्याने. सत्य काय? सत्य हे मागास म्हणजे मागास आहे आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे, हे सत्य आहे. आणि मग ते आरक्षण सांभाळण्यासाठी तुम्ही आम्ही मग गाव पातळीपासून सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे. हे का असं होतं, गावागावात आपण एकमेकाच्या विरुद्ध भांडतो, मग तालुक्यात भांडतो, मग जिल्हा परिषदला भांडतो, मग आपोआपच आमदारकीला भांडतो, तिकडे नाही आपण कुठेच नाही, मग आपापसात भांडतो. गावागावातून तुमची जी आहे एकजूट पुढं आली पाहिजे. काही ठिकाणी प्रयोग झाले आणि काही ठिकाणी आमच्या काही महिला ज्या आहेत मागासवर्गीय, त्या सुद्धा फक्त ओबीसी सर्व एकच सर्व एकच बॅनर लावला आणि सरपंच म्हणून निवडून आले, सगळ्यांच्या मिळून आले. हे सगळं होतं, पण तुम्ही एकत्र राहा एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि जर आपण एकत्र राहिलो तर अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा तेच सांगितलं होतं, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. सगळ्यांनी एकमेकाबरोबर आपण जाऊया आणि ह्या आरक्षणाचा, आपल्या ओबीसी आरक्षणाचा संरक्षण करूया. धन्यवाद.